भाजप प्रवेशाला स्थगिती मिळाल्यानंतर Kashinath चौधरींची अगदी पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. साधूंचा जीव वाचवा म्हणून पोलिसांनी मला तिथे नेलं होतं, मात्र जमाव इतका आक्रमक होता की आम्हाला तो सांभाळताच आला नाही आणि त्यामुळे ते हत्याकांड घडलं, असं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. Kashinath Chaudhary हे पालघर साधू हत्याकांडातील आरोपी असल्यानं त्यांच्या भाजप प्रवेशाला स्थगिती देण्यात आली आहे.
गडचिंचले हे माझ्या मतदारसंघातील गाव, त्या भागातनं मी निवडून आलो होतो जिल्हा परिषदेवर आणि ती घटनेच्या दिवशी मला पोलिसांनी त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला बोलावलं आणि मला मदतीसाठी त्या ठिकाणी गडचिंचलेला या ठिकाणी घेऊन गेले. आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला, परंतु जमाव प्रचंड होता. बऱ्याच मोठ्या त्यावेळेस कोरोना काळामध्ये मुला लहान मुलांना किडनी घेऊन जातात अशी मोठी अफवा होते आणि त्या त्या ह्याच्यामध्ये अफवेतनं तो दुर्दैवी घटना ती झालेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.